कितीही सुंदर डोळा असला तरी मोर त्याने पाहू शकत नाही. नीट ऐका, मोराच्या पिसाऱ्यावरच्या सुंदर डोळ्यानं मोर कधी पाहू शकत नाही. शेळीच्या गळ्याचं लोंबलेलं सड कधी दूध देऊ शकत नाही. गाईच्या काशीतलं गोचीड कधी दूध पिऊ शकत नाही. गाळातला बेडूक कधी फुलाचा सुगंध घेऊ शकत नाही. प्रेताला केलेला मेकअप कधी शोभा देऊ शकत नाही. मुंडकं नसलेल्या स्त्रीच्या गळाला सोनं शोभून दिसणार नाही. बांधावरचं एरंड कधी मिडीला वापरता येणार नाही. दाणे नसणारी बाजरी कधी शेतकऱ्याच्या फायद्याची नाही. पाणी नसलेलं धरण कधी जनतेच्या फायद्याचं नाही. समाधान नसणारी माणसं कधी समाजाच्या फायद्याची नाही. पुरावे लागले तर पटापटा महाराज मंडळी कागद आणि पेन काढून अध्याय नंबर लिहून घ्या, घरी गेले व व्यवस्था. अध्याय नंबर नऊ, माझी भक्ती बिन जुळो जियाचे जियाले पण अगा पृथ्वीवरी पाषाण नसती काही. अध्याय नंबर बारा, का खडकी जैसे वर्षले का आगी माझी पेरले. अध्याय नंबर तेरा, मृत जैसा शृंगारीला का गाढव तीर्थे नानेरा. अध्याय नंबर पंधरा, वांजेच्या लेखा कैसी जन्मपत्रिका. आणि अध्याय नंबर अठरा, पडून गेली या भिंतीन चित्राची होय माती. बस, उपयोग नाही त्याचा. गडी देखणार आहे पण गडी नाही. गडी देखणं नाही, कोण नाही वाटतं त्याचा खिस घ्यावा, पण गडी नाही ना. काय करणार? मायका यादी ए मोराच्या पिसाऱ्यावरच्या डोळ्यानं मोर कधी पाहू शकत नाही. मोराच्या पिसाऱ्यावरच्या डोळ्यानं मोर कधी पाहू शकत नाही. नीट आहे का? प्रेता ए साबरीचं वन लावून फायदा नाही. नपुसक पुरुष फायद्याचा नाही. उसाला आलेला तुर्रा फायद्याचा नाही. समाधान नसणारा माणूस फायद्याचा नाही. दोन हजार अठराला प्रकाश महाराज बोधलेंनी आयोजित केलेल्या वारकरी संमेलनात पहिलं वाक्य, इंदुरीकरच्या कीर्तनातलं पहिलं वाक्य, तुम्हाला ज्या गोष्टीचा छंद असेल ती गोष्ट तुम्ही मनापासून करा, लक्ष्मी तुम्हाला प्राप्त होणार. पखवाज आवडत असेल तर प्रॅक्टिस करा, गायन आवडत असेल तर रियाज करा, कीर्तन आवडत असेल तर अभ्यास करा, शेती जमत नसेल व्यापार करा, व्यापार जमत नसेल तर गारगारी का कुल्फी का पावी का बटारी का रती का शाळेपाडा भंगार गोळा करा, कापड दुकानात कपड्याला घड्या घाला. शाळेत बुद्धी जर चांगली चालत असेल तर एम पी एस सी द्या, यू पी एस सी द्या. दोन वेळा एम पी एस सीला नापास झाले तरी चालतील, पण प्रयत्न सतत करत राहा, एक दिवस तुम्हाला लाल दिवा मिळणार आहे.